नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीसचे कांदा बाजार पाहूया. लासलगाव, विंचूर, पिंपळगाव बसवंत व छत्रपती संभाजीनगर तसेच कोल्हापूर येथे कुठे झाली दोनशे ते तीनशे रुपये कांद्या दरामध्ये सुधारणा. तसेच लासलगाव विंचूर येथे सर्वसाधारण दर जो आहे तो आहे सदोतीसशे रुपये, कमाल दर जो आहे तो एकोणचाळीसशे रुपये आणि कमीत कमी दर जो आहे तो आहे वीस रुपये. कोल्हापूर येथे जे कांद्याचे दर आहे सर्वसाधारण ते आहे तीन हजार रुपयापतोर, कमाल दर जो आहे तो पंचेचाळीस रुपये किलोपर्यंत आणि किमान दर जो आहे तो आहे पंधरा रुपये किलोपर्यंत. तसेच पुणे येथील पाहूया. पुणे येथे सर्वसाधारण दर आहे पस्तीस रुपये किलोपर्यंत, कमाल दर जो आहे तो बेचाळीस रुपये किलोपर्यंत आणि किमान दर जो आहे आहे तो अठ्ठावीस रुपयापतोर. पुणे येथे दोनशे ते तीनशे रुपये कांद्या दरामध्ये सुधारणा झाली आहे आज. तसेच छत्रपती संभाजीनगर येथे पाहूया. छत्रपती संभाजीनगर येथे सर्वसाधारण दर जो आहे तो चोवीस रुपये किलोपर्यंत आहे. कमाल दर जो आहे तो छत्तीस रुपये किलोपर्यंत आहे. किमान दर जो आहे तो बारा रुपये किलोपर्यंत आहे आज छत्रपती संभाजीनगर येथील. पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याला आज सर्वसाधारण दर जो आहे तो साडेसदोतीस रुपये किलोपर्यंत मिळाला आणि कमाल दर जो आहे तो एक्केचाळीस रुपये साठ पैसे पथवर मिळाला आणि किमान दर जो आहे तो पंधरा रुपये किलोपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे कांद्याला मिळाला. पिंपळगाव बसवंत येथे ही आज कांद्याच्या भावामध्ये दोनशे ते तीनशे रुपयांची सुधारणा झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.